आणि आज ज्या विषयासाठी आपण इथे जमलेलो आहोत, विशेष जनसुरक्षा कायदा, त्याच्या व्यक्तिशः मी प्रथम विरोध करतो. आपलं ताजंच उदाहरण आहे, इन्स्पेक्टर कासलेने आपल्याला सांगितलं की EVMची सुरक्षा नको करू, त्याच्यापासून दूर राहा. त्याचं 10 लाखाचं त्याच्या अकाउंटला गेलं. तो वाद विवादित आहे, थोडं कन्फ्युजन आहे, पण असं एक बयान त्या इन्स्पेक्टरचं आलं. याच्याहून संशयाची पाल खरोखर हे होते की EVMद्वारे पण हे लोक सेटिंग करत आहे. तेव्हाच पूर्ण देशामध्ये विरोधाचं वातावरण असताना हे निवडूनच कसे काय येतात, हा सर्व माझ्यासारख्या एका सामान्य नागरिकाला पडलेला एक प्रश्न आहे. आणि मला पण असं वाटतं की जितक्या पण पार्टीज आहे या देशातल्या मुख्य, काँग्रेस असो, त्याच्यानंतर जे महाविकास आघाडी असो, इंडिया आघाडी असो, यांनी संयुक्तरित्या ह्या EVMच्या विरुद्ध आंदोलन करायला पाहिजे आणि बॅलेट पेपरवर निवडणूक होईल तेव्हाच आम्ही त्याच्यामध्ये भाग घेऊ ही मागणी करायला पाहिजे, जेणेकरून ही वर्तमान सरकार बॅलेट पेपरवर इलेक्शन घ्यायला मजबूर झाली पाहिजे असं मला वाटते. कारण की सत्तेची जी गुर्मी यांच्यामध्ये आलेली आहे आणि त्या सत्तेद्वारे हे लोक त्याचा दुरुपयोग करून वेगवेगळे कायदे आणत आहे. जसे